मी आपल्याला सांगतो तुम्हाला आता आम्ही दीड हजार रुपये देतोय महिन्याला भाऊ बीस वर्षाला अठरा हजार रुपये ही योजना अशीच चालत राहणार आहे उद्या सरकारची ताकद वाढली तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले सरकारची ताकद वाढली तर ता दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील पावणे दोन हजाराचे दोन हजार, हजार होतील तुम्हाला सांगतो तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा बरोबर ऐशो पैशाचं मॅट्रिक मला काय मला सांगायचं तुमच्याकडून करून घ्यायचंय अडीच हजाराचे तीन हजार होतील आणि सरकारची ताकद वाढली आर्थिक बळ कारण हे सरकार आपलं मजबूत सरकार आहे आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आकडता घेणार नाही